हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS Government दोन हजार पंचवीस साठी सेफ स्कोअर काय राहील, आपण ते डिस्कस करणार आहोत. याबरोबर आपण काय पाहणार आहोत? दोन हजार चोवीसचा कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय होता एमबीबीएसचा, आपण तो पाहणार आहोत, तो देखील एस एम एल सोबत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? हिल एरिया, हिल एरियासाठी कट ऑफ काय होता आपण ते देखील पाहू आणि काय राहू शकतो हे देखील पाहू. यानंतर special reservation D one, D two, D three आणि एम के बी यासाठी गेल्या वर्षी कट ऑफ काय होता आणि आता काय येऊ शकतो आपण ते देखील पाहू. आणि सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, एमबीबीएस साठी दोन हजार पंचवीस ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आलेला आहे. ते कॉलेज कोणते आहे आपण ते देखील पाहू आणि किती कॉलेज येतील, गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल किंवा डीम्ड असेल, एमबीबीएस साठी दोन हजार पंचवीस ला किती कॉलेजेस येतील, ओव्हरऑल आपण सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा काय आहे, M B B S government category wise college कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये एस एम एल काय आहे, स्कोअर काय आहे आपण तो पाहणार आहोत. कोणता कट ऑफ दोन हजार चोवीसचा, तो देखील तिसऱ्या राऊंडचा. ओके, यानंतर हिल एरियाचा कट ऑफ काय आहे आणि स्पेशल रिझर्वेशनचा कट ऑफ काय आहे हे देखील पाहू. आणि नवीन एमबीबीएस चे गव्हर्नमेंट कॉलेज ऍड झालेले आहे ते कोणत्या ठिकाणी आहे, किती सीट्स आहेत ते देखील पाहू. यानंतर D one, D two, D three ही एमकेबी कोटाचा कट ऑफ काय होता आपण ते देखील पाहू. आणि सेफ स्कोर दोन हजार पंचवीस साठी काय येईल, थोडक्यात मी स्कोर वाईज तुम्हाला सांगेल किती मार्काने खाली येऊ शकेल. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा M B B S government M B B S government दोन हजार चोवीस राऊंड थ्री चा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय होता आपण तो पाहू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, पहिल्यांदा पहा मुलांचा आणि मुलींचा दोघांचा सोबत सांगेल तुम्हाला मी, ठीक आहे. सो गाईज, ओपन साठी एस एम एल काय होती? तीन हजार सहाशे एक्केचाळीस ही एस एम एल होती गेल्या वर्षी तिसऱ्या राऊंडला आणि त्या ठिकाणी स्कोर किती होता? सहाशे एकतीस हा मुलांचा कट ऑफ आहे. मुलींचा एस एम एल काय होता? तीन हजार पाचशे अडुसष्ट, तीन हजार पाचशे अडुसष्ट. तर मुलींचा कट ऑफ काय होता? सहाशे बत्तीस तिसऱ्या राऊंडचा. आलं लक्षात? M B B S government Maharashtra. Okay, यानंतर एस सी कॅटेगरी तेरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर ही एस एम एल होती मुलांची, पाचशे सदोतीस हा कट ऑफ होता मुलांसाठी. ओके, तेरा हजार पाचशे आठ ही मुलींची एस एम एल होती तिसऱ्या राऊंडची आणि पाचशे एकोणचाळीस हा कट ऑफ होता गेल्या वर्षी. गाईज, गेल्या वर्षी खूप कॉपी झाल्यामुळे कट ऑफ आहे ना वाढला होता, पण यावर्षी पेपर हार्ड गेल्यामुळे कट ऑफ आहे ना साठ ते ऐंशी मार्कांनी शंभर टक्के खाली येईल. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी पहा, पंचवीस हजार तीनशे चार ही एस एम एल होती, चारशे अकरा हा स्कोर होता.
मुलांसाठी. मुलींसाठी दोन चोवीस हजार नऊशे त्र्याहत्तर ही एस एम एल होती, चारशे पंधरा हा स्कोर होता. आलं लक्षात? त्यानंतर विजे कॅटेगरी पहा, सात हजार सहाशे बारा ही एस एम एल होती, पाचशे चौऱ्याण्णव हा स्कोर होता मुलांसाठी. आठ हजार आठशे तीन हा एस एम एल होता मुलींसाठी, पाचशे चौऱ्याऐंशी हा स्कोर होता मुलींसाठी. ओके, एन टी वन नऊ हजार एकशे ब्याण्णव एस एम एल, पाचशे ऐंशी हा स्कोर हा मुलांचा आहे. दहा हजार तीनशे नऊ मुलींची एस एम एल होती आणि पाचशे सत्तर हा स्कोर आहे. यानंतर एन टी टू पाच हजार सहाशे चौदा ही एस एम एल आहे, सहाशे अकरा हा स्कोर आहे मुलांसाठी, पाच हजार पाचशे सतरा ही मुलींची एस एम एल आहे. या ठिकाणी सहाशे बारा हा स्कोर आहे एन टी टू चा. त्यानंतर एन टी थ्री पहा, तीन हजार आठशे ब्याऐंशी हा ही एस एम एल होती, सहाशे एकोणतीस हा स्कोर आहे मुलांसाठी, पाच हजार एकशे बेचाळीस मुलींची एस एम एल आहे आणि स्कोर किती आहे सहाशे सोळा. आलं लक्षात? यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीन हजार सातशे एकसष्ट ही एस एम एल होती मुलांसाठी, सहाशे तीस हा स्कोर होता. तीन हजार आठशे बत्तीस ही एस एम एल होती मुलींसाठी तिसऱ्या राऊंडला गव्हर्नमेंटला आणि सहाशे तीस हा स्कोर होता. ठीक आहे. यानंतर एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे, चार हजार एकशे बासष्ट ही एस एम एल होती मुलांसाठी, सहाशे पंचवीस हा स्कोर होता. पुन्हा मुलींसाठी चार हजार सातशे सहासष्ट ही एस एम एल होती, सहाशे एकोणीस हा स्कोर होता. आलं लक्षात? ईडब्ल्यू एस सहा हजार दोनशे सत्तेचाळीस ही एस एम एल आहे, सहाशे सहा हा स्कोर आहे मुलांसाठी. मुलींसाठी सहा हजार एकशे नव्वद ही एस एम एल होती आणि सहाशे सहा हा स्कोर आहे. आलं लक्षात? एस एम एल आणि स्कोर पाहिलेला आहे तुम्ही MBBS Government दोन हजार चोवीस चा कट ऑफ बद्दल. आलं लक्षात? आता दुसरा टॉपिक काय आहे पहा गाईज, दुसरा टॉपिक काय आहे समजलं ना? आता नोट, हा नोट काय आहे या ठिकाणी तुमचा एमबीबीएस चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय राहू शकतो, एक साधारणतः साठ ते सत्तर मार्कांनी हा कट ऑफ नक्की खाली येईल, तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. आलं लक्षात? साठ ते सत्तर यामध्ये साठ ते सत्तर मार्क मायनस करा आणि त्या हिशोबाने तुम्ही त्या ठिकाणी सेफ झोन मध्ये आहात. आलं लक्षात? ठीक आहे. आणि काही काही जरी म्हणला का कसं पण म्हणा, साठ ते सत्तर जास्तीत जास्त ऐंशी मार्कानेच कट ऑफ खाली येईल, तुम्ही नक्की पहा. राऊंड सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढचा टॉपिक काय आहे, हिल एरिया दोन हजार चोवीस चा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत एमबीबीएस गव्हर्नमेंटचा, म्हणजेच डोंगरी भाग, डोंगरी भाग, डोंगराळ भागाचा कट ऑफ. ओके, फक्त आणि फक्त एमबीबीएस गव्हर्नमेंटलाच हिल एरिया आहे, एमबीएमएस वगैरे नाहीये, आता सांगतो तुम्हाला, फक्त एमबीबीएस गव्हर्नमेंटला. ओके, यानंतर पहा ओपनसाठी सहाशे आठ, एस सी कॅटेगरीसाठी पाचशे तेहतीस, एस टी चारशे दहा, व्हीजे कॅटेगरी पाचशे एकावन्न, एन टी वन पाचशे सहासष्ट, एन टी टू सहाशे वीस, एन टी थ्री सहाशे एकतीस, ओबीसी सहाशे एकवीस, एसईबीसी सहाशे पंचवीस आणि ईडब्ल्यू एस सहाशे एकोणीस. या ठिकाणी गाईज एक साधारणतः गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला शंभर मार्काचा फरक पडू शकतो खाली. शंभर मार्कांनी कट ऑफ खाली येईल, नक्की शंभर मार्कांनी कट ऑफ खाली येईल. कशासाठी? हिल एरियासाठी. ओके, आता हिल एरियाला काय लागतं? Note, hill area reservation only M B B S government college. लक्षात, फक्त एमबीबीएसच्या गव्हर्नमेंट कॉलेजलाच हिल एरिया आहे, बाकी कोणत्याही ठिकाणी नाहीये. नथिंग एल्स, कोणत्याच कोर्सला नाही. बी एम एस, बीडीएस कोणत्याच कोर्सला नाही. ओके, यानंतर पुढची नोट पहा. सर्टिफिकेट दोन लागतील या ठिकाणी, दोन सर्टिफिकेट लागतील ज्यांचं हिल एरिया असेल. फर्स्ट पॅरेंट्सचं डोमासाईल, त्यांच्या वडिलांचं डोमासाईल विद्यार्थ्यांच्या, आणि hill area certificate, hill area certificate both कोणाचं का चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पुढचा टॉपिक काय आहे? Special reservation government M B B S cut off दोन हजार चोवीस. आलं लक्षात? हे देखील ओनली गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेजसाठीच आहे reservation, only M B B S government. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? बीएमएस साठी पण असतं, ते देखील तुम्हाला सांगेल तिथे. Okay, first defence one, defence one defence one मध्ये काय आहे? एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट आणि पॅरेंट्स डोमासाईल. या ठिकाणी दोन सर्टिफिकेट लागतील, एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट आणि पॅरेंट्स डोमासाईल. पण या ठिकाणी हे काय आहे, याचा अर्थ काय? डिफेन्स वनचा अर्थ काय आहे? महाराष्ट्रामध्ये राहणारे पण सेवेत नसलेले, म्हणजे रिटायर झालेले सैनिक, रिटायर झालेले सैनिक म्हणजेच डी वन म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन. आलं लक्षात? म्हणजे रिटायर झालेले आहेत, महाराष्ट्रात सेवेत आहेत पण ते रिटायर झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना डी वन मध्ये येतात आणि अशा विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट लागतात. ठीक आहे. सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत? डिफेन्स टू आणि डिफेन्स थ्री साठी. ओके, सो गाईज, या ठिकाणी ऍक्च्युअल सर्व्हिस सर्टिफिकेट हे एक लागेल आणि पॅरेंट्स डोमासाईल सर्टिफिकेट हे एक लागेल. आता याचा अर्थ काय आहे सांगतो तुम्हाला. महाराष्ट्रात राहणारे, महाराष्ट्रात राहणारे आणि सेवेत असलेले सैनिक, म्हणजे आता सेवेत आहेत, काय आहे, आता त्यांनी जॉब करत आहेत, सैनिक आहेत त्या ठिकाणी. आलं लक्षात? इन शॉर्ट म्हणजे सेवेत आहेत त्यांनी, ओके, सर्व्हिस देत आहेत असे असे सैनिक. ओके, आणि महाराष्ट्राच्या बाहेरील, महाराष्ट्राच्या बाहेरील पण महाराष्ट्रात सेवेत असलेले सैनिक. आता जर समजा महाराष्ट्राच्या बाहेरच सैनिक असेल पण तो महाराष्ट्राच्या सेवेत आहे आता, असे सैनिक जे असतील अशा विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटणार आहे डी टू आणि डी थ्रीचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर M K B Maharashtra Karnataka boundary certificate काय लागतात बघा. मदर टंग सर्टिफिकेट लागेल, डोमासाईल सर्टिफिकेट लागेल आणि डिस्ट्रिक्ट एरिया सर्टिफिकेट लागेल, म्हणजे एरियाचं स्पेसिफाय सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. आलं लक्षात? आहे एमकेबी कोटा महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री जास्त नसतात विद्यार्थी, जस्ट माहित असावं म्हणून तुम्हाला सांगतो. आता आपण कट ऑफ पाहू. आलं लक्षात? सो गाईज, डिफेन्स वनचा कट ऑफ पहा. मुलांचा पाचशे शहाऐंशी होता तिसऱ्या राऊंडचा आणि मुलींचा पाचशे सत्याऐंशी होता. ओके, डिफेन्स वनचा. डिफेन्स टू चा मुलांचा कट ऑफ पाचशे अडुसष्ट होता, मुलींचा पाचशे अठ्ठावन्न होता. ओके, डिफेन्स थ्री मुलांचा कट ऑफ पाचशे अडुसष्ट होता, मुलींचा पाचशे सदुसष्ट. ओके, यानंतर एम के बी म्हणजे मुलांचा कट ऑफ पाचशे नव्वद होता, मुलींचा सहाशे तीस हा एवढा कट ऑफ होता. आलं लक्षात? या ठिकाणी काही साधारणतः सत्तर ते ऐंशी मार्काचा फरक पडेल. किती? सत्तर ते ऐंशी मार्काने शंभर टक्के कट ऑफ खाली येईल आणि तुम्हाला MBBS गव्हर्नमेंट सीट, ज्यांचं डिफेन्स वन असेल, डिफेन्स टू असेल किंवा डिफेन्स थ्री असेल किंवा एम के बी असेल, त्यांना सीट गव्हर्नमेंटची भेटेल शंभर मार्कांनी मायनस होऊन. गव्हर्नमेंटपेक्षा गव्हर्नमेंटपेक्षा एक साधारणतः वीस मार्काचा फरक पडू शकतो, वीस ते बावीस मार्काचा. म्हणजे समजा गव्हर्नमेंटचा कट ऑफ एक साधारणतः पन्नास ते साठ मार्कांनी खाली आला तर ह्यांचा कट ऑफ ऐंशी ते नव्वद मार्कांनी खाली येईल. आलं लक्षात? ठीक आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट आपला चौथा टॉपिक काय आहे ते पहा. चौथा टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस चे नवीन गव्हर्नमेंट कॉलेज आलेले आहे. एक कोणतं गव्हर्नमेंट कॉलेज आहे दोन हजार पंचवीस ला ते ऍड होणार आहे काउन्सिलिंग मध्ये, ते पहा. यानंतर राहिलेले पाच ते सात गव्हर्नमेंटचे कॉलेज कधी येतील ते देखील मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज पहिल्यांदा पहा, government medical college Ahilyanagar, government medical college Ahilyanagar हे अहिल्यानगरचं कॉलेज आहे, जे की अहमदनगरचं कॉलेज आहे. अहमदनगरचं नाव चेंज झालेलं आहे गाईज, नाव चेंज झालेलं आहे, सर्वांना माहित असावे. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालेलं आहे, पण अहमदनगरच ते बोलवणार, अहमदनगरनेच बोलवणार, पण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर हे लक्षात ठेवा तुम्ही. आलं लक्षात? ठीक आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमध्ये हे कॉलेज गव्हर्नमेंटचं आलेलं आहे. ओके, यानंतर पहा या ठिकाणी सीट्स किती आहेत? शंभर जागा आहेत गाईज, शंभर जागा आहेत. ओके, शंभर जागा आहेत. आणि हॉस्पिटल कसं आहे आणि बेडची कॅपॅसिटी किती आहे? चारशे तीस, म्हणजेच एक साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के कॉलेज एकदम छान आहे. आलं लक्षात? कॉलेजची सर्व प्रोसेस झालेली आहे, शेवटचं व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे. तर साधारणतः राऊंड टू किंवा राऊंड थ्री ला शंभर टक्के येऊन जाईल हे कॉलेज. ओके, यानंतर पुढचं पहा, नियर सिटीज. आता या कॉलेजच्या जवळ कोणत्या सिटी आहेत तुम्हाला सांगतो मी. अहिल्यानगरच्या जवळ कोणत्या सिटी आहेत पहा. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच आपलं औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच आपलं औरंगाबाद. ओके, यानंतर पुणे सिटी आणि यानंतर नाशिक सिटी. या तीन सिटी आहेत ना जवळ आहेत अहिल्यानगरच्या कॉलेज पासून. आलं लक्षात? ठीक आहे. आता शेवटची नोट पहा guys, note, new M B B S college add soon. आता नवीन एमबीबीएस कॉलेज ऍड होणार आहेत, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये देखील सांगितलेलं आहे. तर त्यापैकी एक अहिल्या नगरचं कॉलेज ऍड झालेलं आहे, जे की गव्हर्नमेंट एमबीबीएसचं आहे आणि दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला ऍड होणार. आणखीन किती कॉलेज ऍड होऊ शकतात पहा.
एक साधारणतः पाच ते सात आहेत गव्हर्नमेंटसाठी. किती? पाच ते सात गव्हर्नमेंटसाठी आहेत आणि प्रायव्हेटसाठी दोन ते चार होऊ शकतात, प्रायव्हेटसाठी दोन ते चार आणि डीम्डसाठी एक ते दोन एवढे महाराष्ट्रामध्ये कॉलेज येऊ शकतात दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. रिझल्ट नंतर तुम्हाला सर्व डिटेल्स वाईज कॉलेजचे अपडेट मी तुम्हाला देईल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, कट ऑफ बद्दल डिस्कस करायचं असेल तर गाईज प्लीज तुम्ही आहे ना कमेंटमध्ये विचारा की तुमचा स्कोअर किती येत आहे ते सांगा. तुमची कॅटेगरी मात्र मेन्शन करा. यानंतर मुलगा आहे का मुलगी ते देखील सांगा, कारण की मुला आणि मुलीमध्ये एक साधारणतः दोन ते पाच मार्काचा फरक येतो. तुम्ही पाहाच, दोन ते पाच मार्काचा फरक येतो, ते देखील मेन्शन करा. आलं लक्षात? आणि हा होता आपला एमबीबीएसचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ बद्दल व्हिडिओ. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन प्रायव्हेटचा कट ऑफ आणि सेफ स्कोर काय येईल ते सांगेल तुम्हाला ॲक्युरेट, ते देखील S M L wise. Okay, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करा गाईज. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.